कनवाडात भिशीचा पैसा खासगी सावकारीसाठी : खासगी सावकार मोकाटच, शिरोळ पोलिसांचं दुर्लक्ष. कनवाड येथे खासगी भिशीचे पेव फुटले असून या भिशीच्या माध्यमातून खासगी सावकारी वाढल्याचं चित्र या ठिकाणी असून याला शिरोळ पोलीसच जबाबदार असल्याचं ग्रामस्थातून बोललं जातंय.
कनवाड हे शेतमजूर कष्टकऱ्यांचं गाव आहे. येथील शेतमजूर, बांधकाम कामगार यांना अडचण निर्माण झाल्यास खाजगी सावकारांचे दार ठोठावे लागत आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्यातून, कर्नाटकातून, इचलकरंजीतून तसेच खाजगी भिशीमधून 10 ते 25% व्याजदराने पैसे खाजगी सावकार व्याजानं देत आहेत. या खाजगी सावकारांचे हात लोकप्रतिनिधी तसेच पोलिसांच्यापर्यंत असल्यानं त्यांच्या विरोधात सहसा कोणी तक्रार देत नाही. सहकार खात्यातील सहाय्यक निबंधक तसेच पोलिसांना याबाबत विचारल्यास जोपर्यंत तक्रार येत नाही तोपर्यंत आमच्याकडून कारवाई होणार नाही असंही वारंवार सांगितलं जातंय. या खाजगी भिशीवाल्यांची या ठिकाणी मोठी दहशत असल्यानं पोलिसात खोटा गुन्हा दाखल होईल म्हणून व्याजात बरबटलेले नागरिक त्यांच्या विरोधात तक्रार देण्यास धजत नाहीत. यामुळे शिरोळ पोलीस व सहकार खात्यातील सहाय्यक निबंधक यांच्या कारभाराविषयी ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.